नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? आज मी बनवणार आहे भाजणी न करता केलेली चकली. 200 ग्राम चणा डाळ, 200 ग्राम मूग डाळ, 100 ग्राम उडीद डाळ, 25 ग्राम साबुदाणा. हे सगळं व्यवस्थित धुवून घ्यायचे आणि कुकरला 2-3 शिट्ट्या मारून शिजून घ्यायचं. शिजून झालं का मिक्सरला 2-3 चमच जिरं घालून बारीक करून घ्यायचं चांगलं आणि एका पातेल्यात ओतून गॅसवर ठेवायचं. त्यात 2 चम्मच मीठ, अर्धा चम्मच हळद, 2 चम्मच ओवा हातावर चोळून टाकायचं, 7-8 चम्मच मसाला. म्हणजे तुम्हाला तिखट पाहिजे असेल तर अजून घालू शकता. आणि 2 चम्मच धना पावडर. व्यवस्थित मिक्स करून त्यात 150 ग्राम बटर घालायचं आणि चांगला बटर वितळेपर्यंत गरम करून घ्यायचं आणि गॅस बंद करून मग त्यात 1 किलो तांदळाचं पीठ घालून व्यवस्थित मिक्स करून ताटात काढायचं आणि ताटात मळून घ्यायचं आणि त्यात तीळ पण घालायचे. मी घातले नाही कारण मला तिळाची ॲलर्जी आहे. पीठ मळून झालं का चकलीच्या भांड्याला तेलाचा हात लावून त्यात पीठ भरायचं आणि मग चकल्या पाडायच्या आणि मंद आचेवर चकली तळून घ्यायची. गॅस जास्त फास्ट पण नाही आणि जास्त कमी पण नाही, मीडियम गॅसवर चकल्या तळायच्या. मला दिवाळीत वेळच मिळाला नाही म्हणून मी ह्या चकल्या ऐनवेळी बनवल्या. सगळ्यांना वाटण्यापुरत्या थोड्याशा चकल्या बनवल्या आणि बाकी सगळ्या शेवया जशा करतात तशा चकल्या पाडल्या. अशा झटपट माझ्या चकल्या तयार झाल्या. कसा वाटला माझा ब्लॉग आणि माझ्या चकल्या एकदा बनवून बघा, मस्तपैकी खुसखुशीत झालेल्या आहेत.